सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गोरख आबा एकनाथ पवार मूळचे येवला तालुक्यातील सावरगाव येथील असून ते प्रसिद्ध मका व्यापारी आहे. त्यांचा नगरसूल गटामध्ये व परिसरात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. नवयुवक मतदारांची त्यांना अधिक पसंती व शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सतत लक्ष देणारे उमेदवार त्यांनी पंधरा दिवसापासून सव्वीस गावांमध्ये वाड्या वस्त्यांवर मतदारांच्या गाठी भेटी घेत आहे. त्या माध्यमातून विविध गावांमध्ये त्यांचा सत्कार देखील केला जातोय. नगरसूल गटांमध्ये वाड्यांवरती फिरणारा पहिला उमेदवार असून राजकारण नव्हे जनसेवेचे व्रत हाती घेत सव्वीस गावांमध्ये गोरख आबा पवार यांना मतदारांची व वारकरी संप्रदायांचीही अधिक पसंती आहे. तसेच प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधला असता त्यांनी नगरसूल गटातील विविध विकास कामे विजन त्यांनी तयार केले असून तसेच शेतकऱ्यांच्या मालाला वाढवा दर देणारे गोरख आबा पवार व्यापारी म्हणून पंचक्रोशीत त्यांची ओळख आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
शरदचंद्र पवार गटाचे अ, माननीय माणिकराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली म, नगरसूल गटाची निवडणूक मला लढव्यास त्यांनी मला बोलावलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं का तुमचं तिकीट नगरसूल गटामध्ये मी शरद पवार साहेबांना भेटून तुमचं तिकीट मी जाहीर केलं आहे. त्या ते जाहीर केलं तिकीट झाल्यानंतर मी पंधरा दिवसापासून नगरसूल गटात दौरा चालू केला आहे आणि त्या दौरा चालू करत असताना मी बारा गावं घर टू घर घेतलेलं आहे आणि अ, फिरत असताना गा लोकांचा प्रतिसाद मला चांगला आला आहे आणि लोकांनी मला लगेच सत्कार करून सांगता तुमचा विजय आता फायनल आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. रामकृष्ण हरी.